श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे होळी, तर होळीचे खूप काही महत्त्व आहे. होळीच्या दिवशी केलेले जे काही उपाय असतात ते खूप लाभ देणारे असतात. जे लोक या दिवशी काही तांत्रिक उपाय करतात त्यांना सुद्धा त्याचा लाभ मिळाल्याशिवाय राहत नाही. बरेच लोक बरेच उपाय करतात. या दिवशी फाल्गुन पौर्णिमा असते. ही तिथी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी चांगली मानली जाते. आज जी पौर्णिमा आहे त्याच दिवशी जर का आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले तर त्याचे लाभ सुद्धा नक्कीच मिळतात. जर का आपल्या घरात पैसा संबंधी काही समस्या असतील, जसे की घरात आलेला पैसा घरात टिकत नाही, पैसा घरात येण्याचे मार्ग बंद झाले असेल, अशा वेळी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करायचे असतात. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय 7 पिवळ्या कवड्यांचा जो उपाय सांगितला आहे, जी सेवा सांगितली आहे ते मी नक्कीच करा. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय, कधीही ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. 7 पिवळ्या कवड्या घेऊन त्यावरती तुम्हाला सेवा करायची आहे. याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. त्याचबरोबर आज होळीच्या दिवशी आपल्याला होळी समोर एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र कुठला आहे आणि कशा प्रकारे बोलायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आज आपल्याला संध्याकाळी जेव्हा होळी पेटेल त्यावेळेस आपल्याला होळी समोर जाऊन आपल्याला एक मंत्र जपायचा आहे, एक मंत्र बोलायचा आहे. यामुळे बऱ्याच अडचणी कमी होतात. हा मंत्र जप करताना आपले मुख जे आहे ते आपल्याला उत्तर दिशा किंवा पूर्व दिशाकडे असायला हवे. हा मंत्र जप आपण होळी समोर बसून केल्याने खूप चांगले आपल्याला परिणाम मिळतील. जर का आपल्याला होळी समोर बसून हा मंत्र जप करणे शक्य नसेल तर घरात देवासमोर बसून केला तरी सुद्धा चालेल. आपल्याला एक गोष्ट नक्कीच माहिती असेल की निसर्गाच्या चक्रानुसार प्रत्येक सण किंवा चांगले दिवस येत असतात आणि तसंच आज जो आहे तो होळीचा सण आहे. सर्व बाजूने विचार केल्यास तर होळीचे खूप काही महत्त्व आहे. ज्यावेळी होळी पेटवण्यास येत आहे त्यावेळी त्यामध्ये काही समिधा जाळल्या जातात आणि त्या जळताना विविध मंत्रांचं जप केलं जातं. त्यासोबत होळीच्या दिवशी नैवेद्य म्हणून पुरणाची पोळी आपण दाखवत असतो. खोबरे यासारख्या गोष्टी सुद्धा होळीमध्ये आपण टाकत असतात आणि नंतर जळालेले खोबरे हे प्रसाद म्हणून खातो. खरे पाहिल्या गेल्यास तर वसंत ऋतूंच्या सुरुवातीला वाढलेली जी काही झाडांची पाने आहेत आणि लाकडे जे आहेत ते आपण होळीमध्ये जाळत असतो. अनेक ठिकाणी गव्हाच्या ओंब्या सुद्धा यामध्ये जाळल्या जातात. फाल्गुन पौर्णिमा या दिवशी होळी जी आहे ते साजरी केली जाते. या दिवशी एक गोष्ट लक्षात नक्की ठेवा की आपल्या मनात कोणत्याही व्यक्तीबद्दल राग किंवा दोष असेल या सर्व वाईट गोष्टींची होळी या दिवशी आपल्याला करायची असते. वाईट गोष्टींची होळी करणे म्हणजेच काय, तर आपण वाईट गोष्टीतून मुक्त होणे याचा असा अर्थ असतो. होळी या दिवसापासून चांगल्या विचारांनी जगण्यास सुरुवात करा. यामुळे येणारे वर्ष हे आपल्यासाठी चांगले जाईल. आपल्याला या दिवशी एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आपल्याला होळीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तिथे जप करायचा आहे. जर का तुम्हाला जमत असेल तर होळीच्या रात्री उपाय केला तर खूप चांगले. हा जप करताना आपले तोंड जे आहे ते पूर्व किंवा उत्तर दिशाकडे असायला हवे. हा मंत्र अशा प्रकारे आहे की ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा. या मंत्राचा जप आपल्याला कमीत कमी एक माळ करायचा आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला हा मंत्र जो आहे तो जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्यामुळे आपल्या घरात पैसा, धन संपत्ती याची वाढ होण्यास मदत होईल. त्याचसोबत आपल्या व्यवसायात किंवा उद्योगधंद्यात सुद्धा वाढ होण्यास मदत होते. हा मंत्र जप झाल्यावर ते आपल्या कुलदेवतांचे नामस्मरण आपल्याला करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जमेल तर तुम्ही होळीच्या समोरच तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे किंवा मग तुम्ही घरात केलात तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये पैशांची काही अडचण असेल, एक समस्या असेल, नोकरीबद्दल असो किंवा तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, लक्ष्मी येते पण ती स्थिर राहत नाही, यासाठी तुम्हाला आवर्जून या मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.